धुळे शहरातील दसेरा मैदानाजवळ नाशिक शहादा ही राज्य परिवहन महामंडळाची बस अज्ञातांनी फोडल्याची घटना घडली असून या प्रकरणी अज्ञाताविरुद्ध चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. बस फोडण्यामागील कारण मात्र अद्याप समजू शकलेले नाही. या घटनेत सुदैवानं चालक, वाहक किंवा प्रवासी कुणीही जखमी.
घटना घडलेली आहे आणि काय अ, या सगळ्या प्रकार घडलेला आहे तो थोडक्यात सांगा.
असं. तर माझं नाव भरत भाऊराव नाईक. <clears throat> मी शहादा डेपोचा एस टी महामंडळाचा चालक आहे. मी नाशिकहून शहादा जात होतो, तर धुळ्यामध्ये जसं एंट्री केली, एंट्री केल्यानंतर दसऱ्या मैदानावरती गाडी आली. सात आठ मुलं आले गाडीचा पुढे, दगडफेक केली गाडीवरती.
काही घोषणाबाजी वगैरे देत होते का काय?
नाही नाही, काहीच नाही. तोंड वगैरे बांधलेलं होतं त्यांनी, मास्क वगैरे
बरं.
असं.
काही कोणी जखमी झालं त्याच्यामध्ये?
हा, दो एक दोन जणांना लागलेलं आहे, काच लागलेली आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.